या शहरवासियांचं एक वादळ या
जे उमेदवार असतील त्यांनी नामनिर्देशन कक्षामध्ये यावे. एक तास शेवटचा एक तास शिल्लक आहे.
त्यामुळे जे सत्ताधारी आहे या सत्ताधाऱ्यांचा पराभव जो आहे हा त्या ठिकाणी निश्चित आहे. खरं तर आज स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृती दिन आहे. पहिलं त्या त्या सगळ्यांना अभिवादन मी त्या ठिकाणी करतो. त्याचबरोबर हे कणकवली शहर एक महत्त्वाचं शहर आहे. याला एक राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक असा त्या ठिकाणी वारसा लाभला.
3 नंतर कोणालाही नामनिर्देशन कक्षामध्ये प्रवेश दिला जाणार नाही.
महाराजांचा आदर्श,
त्यामुळे 3च्या आतमध्ये नामनिर्देशन कक्षामध्ये प्रवेश करण्यात यावा जे उमेदवार आहेत त्यांनी.
अप्पासाहेब पटवर्धनांची कर्मभूमी आहे. खरं तर या शहराला पुन्हा एक त्या ठिकाणी लौकिक मिळावा, एक स्वच्छ कणकवली, एक सुंदर कणकवली, एक शांत कणकवली, एक कणकवलीचा सर्वांगीण विकास व्हावा असा एक प्रामाणिक प्रयत्न या नगर पंचायतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचेच आणि कार्यकर्त्यांचं आणि या शहरवासियांचं आणि सगळ्या पक्षांचं मी त्या ठिकाणी मनापासून आभार मानतो की ज्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी हा पाठिंबा या ठिकाणी दर्शवलेला आहे. नक्कीच 2 तारीखला भरघोस त्या ठिकाणी मतदान होईल आणि 3 तारीखला शहर विकास आघाडीचा सगळ्याचे सगळे 17च्या 17 नगरसेवक आणि नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी मोठ्या मताधिक्यानं या मतदारसंघातनं या ठिकाणी विजयी होतील.